आणि चौथा संघ कुठला जाणार आहे हे आता आपल्याला थोड्याच वेळात या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आत्ताच्या सामन्यात जो संघ विजेता होणार तो संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे. फटकरेवाडी संघाकडून आक्रमण, ज्यानं 10 नंबरची जर्सी परिधान केली असा खेळाडू निदान रेषा पार करतोय. भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपट्टू मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. सागर या ठिकाणी समालोचन करणार आहे, नाही सामना संपल्यानंतर करणार आहे. दरम्यान पुन्हा एकदा माऊलीचे व्यवस्थापक सागर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दरम्यान पुन्हा एकदा 7 नंबर जर्सी परिधान केलेला अक्षय हा सुद्धा एक खेळाडू आहे, नावाजलेला खेळाडू आहे. एका बाजूला फटकरेवाडी संघ आहे, दुसऱ्या बाजूला करंबेळे संघ आहे. बघूया कुठला संघ विजेता होऊन उपांत्यपूर्व फेरी सामन्यात म्हणजे सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होतोय. दरम्यान हा सुद्धा एक चांगला चपळ चाणाक्ष असा खेळाडू आहे आणि एक ताकदवान खेळाडू आहे. छोटासा जरी खेळाडू असला तरी एक दमदार खेळाचं प्रदर्शन मागच्या सामन्यात या खेळाडूकडून बघायला मिळालं. निदान रेषा पार करतोय. पूर्वार्ध आहे, अजून दोन्ही संघाला खातं उघडता आलेला नाहीये. बघूया पुन्हा एकदा विशाल चढाईसाठी सज्ज होतोय. मागच्या सामन्यात जबरदस्त रनिंग टच, प्रोटो टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. एक गुण प्राप्त करतोय आणि संघाचं खातं उघडलं जातोय. हे मात्र डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. एखादा गुण प्राप्त करावाच लागणार आहे. चढाईपट्टूला कसरत आहे. बघूया 2-2 1-2चा फुलां संघ असताना चक्रव्यूहात फसतोय आणि मला वाटतं विशाल त्याला आपल्या पटकरेवाडीत घेऊन जातोय. जाऊया, पिंट्या त्याला पटकरेवाडीत घेऊन जाणार आहे. पुन्हा एकदा एक गुण प्राप्त होतोय, आक्रमण होतंय. 2-1-2चं क्षेत्ररक्षण आहे. ज्यानं 3 नंबरची जर्सी परिधान केले असा खेळाडू. चढाईपट्टूला जाणीव आहे की एक चांगल्या प्रकारचा खेळ आपल्याकडनं सुद्धा होणं अपेक्षित आहे. निदान रेषा पार करतोय. 2-2 1-2चा फुलां संघ आहे. राकेश रायनाकला पण मला वाटतं झोप आलेली आहे. पुन्हा एकदा आक्रमण, अक्षय सेल्फी मास्टर, आम्ही त्याला मुचरीत नाव ठेवलेलं आहे. 7 नंबर जर्सी परिधान केलेला अक्षय एक नावाजलेला खेळाडू आहे. मागच्या सामन्यात सुद्धा एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन अक्षय याच्याकडून आणि कित्येक मैदान अक्षयने गाजवलेले आहे.
2-1-2चं क्षेत्ररक्षण असताना अक्षय निदान रेषा पार करतोय. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे तो संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे. सामन्यात पंच म्हणून कामगिरी करतायत. मागील 2 दिवस उत्तमरित्या आपली कामगिरी बजावताना सतीश पवार, उमेश भाईच, अजित मोहिते आणि अनिल गेले. वेळाधिकारी म्हणून अजित मोहिते आहेत. थर्ड रेडसाठी राकेश रैनाक आहे आणि कुलदीप शिगवण. विशाल आपली आवश्यकता आहे. विशाल माईन, माईनवाडी संघाचा कर्णधार विशाल माईन आपली आवश्यकता आहे. दरम्यान पुन्हा एकदा 2-1-2चं क्षेत्ररक्षण असताना विशाल रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे. लेफ्ट कॉर्नरला टिपला जातोय. टाइम आउट आहे. माईनवाडी संघाचा कर्णधार विशाल माईन आपली आवश्यकता आहे. कंट्रोल केबिनशी संपर्क साधा. पुन्हा एकदा 2-2-1-2चा फुलान संघ असताना डोअर डायरेक्ट साठी सज्ज होतोय तो हा खेळाडू. एखादा गुण प्राप्त करावा लागणार आहे. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे. 34 नंबर जर्सी परिधान केलेला फटकरेवाडी संघाला अजून खाता उघडता आलेलं नाहीये. एक अतिशय आता मात्र जराशी थोडीशी जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे. छान ऍडव्हान्स टॅकल आहे, जबरदस्त पकड आहे. विशालचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. विशाल एक नावाजलेला डिफेंडर आहे. पुन्हा एकदा 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू पिंट्या स्वप्नील. स्वप्नीलला जाणीव आहे की पूर्वार्धाच्या काळात एक आपल्याला चांगल्या प्रकारची आपण आघाडी घेतली आहे, त्यामुळे या आघाडीत बिघाडी होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे स्वप्नील याला. 3 विरुद्ध 1, निदान रेषा पार आणि आपल्या प्रांगणात परततोय. पूर्वार्धाचा खेळ चालू आहे. खातं उघडता आलेला नाहीये फटकरेवाडी संघाला. 3 संघ सेमीफायनल मध्ये गेलेले आहेत. काल 2 संघ गेले होते, चाळकेश्वर उचगाव आणि सुखाई नांदळज, आणि आज माईनवाडी संघ हा सुद्धा सेमीफायनल मध्ये प्रवेश करता झालेला आहे. आणि आत्ताच्या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे तो संघ सुद्धा सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे. पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. विशाल चढाईसाठी सज्ज हा खेळाडू सुद्धा एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करतोय. मागच्या दोन्ही रेडमध्ये या खेळाडूंना चांगल्या प्रकारची कमाल केली होती. 2 गुण आहे. फटकरेवाडी संघाकडून आक्रमण पडझड बघायला मिळते. हा शेवटचा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. बघूया, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे.
एक बोनस गुण आहे फटकरेवाडी संघाला आणि 1+2 म्हणजे 3 गुणांची कमाई होते ती या शेवरवाडी संघाला. पुन्हा एकदा अक्षय, अक्षयनं या ठिकाणी गुणफलक बघितलेला आहे, त्यामुळे अक्षय तितका सावध घेतोय पवित्रा, कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये अक्षय. चांगल्या प्रकारचा खेळ आहे. बोनस गुण आहे, अतिरिक्त गुण आहे. पुन्हा एकदा या खेळाडूंना चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे. फटकरेवाडी संघाकडून छोटे छोटे खेळाडू आहेत. पुन्हा एकदा अक्षय चढाईसाठी सज्ज होतोय. अक्षय 2-2-2 क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस रनिंग हँड टच आहे. निश्चितपणे इथपर्यंत आवाज आलेला आहे म्हटल्यावर तो डिफेंडर नक्कीच बाद असणार आहे. आणि मध्यंतराला 12-1 असं गुणफलक आहे. 12 गुण आहेत, जबरदस्त कौतुक आहे. कुणी न सांगता त्यांना साफसफाई मैदानाची केलेली आहे. एक उत्तमरित्या एक हौस आहे. काही कालांतरानं मला वाटतं 5-10 वर्षानंतर या मैदानावर निश्चितपणे वेदांत खेळताना बघायला मिळणार आहे. जाऊया सामन्याकडे. मध्यंतराला 12-1 असं गुणफलक आहे आणि निर्णायक सत्राला सुरुवात झालेली आहे. फटकरेवाडी 1 गुण, 12 गुण आहेत शेवरवाडी संघाचे. क्वार्टर फायनलचा सामना आहे. जो संघ विजेता होणार आहे सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे. एक झालेला आहे, 3 संघ गेलेले आहेत सेमीफायनलला. आज माईनवाडी संघ गेलेला आहे. काल चाळकेश्वर उसगाव आणि सुखाई नांदळज हे 2 संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करते झालेले आहेत. पुन्हा एकदा एक गुण प्राप्त होतोय. अक्षय चढाईसाठी सज्ज होतोय. 2-2-2 क्षेत्ररक्षण असताना फटकरेवाडी संघाकडून सुद्धा छान प्रयत्न आहे. छोटे छोटे खेळाडू आहेत, अनुभव कमी आहे, मात्र प्रयत्न छान आहे. बोनस गुण एक मिळतोय करंबेळेला आणि एक गुण मिळतोय फटकरेवाडी संघाला. पुन्हा एकदा 10 नंबर जर्सी परिधान केलेला हा भारदस्त शरीरयष्टीचा खेळाडू आहे. क्वार्टर फायनलचा सामना आहे. बघूया सेमीफायनल मध्ये कुठला संघ जाणार आहे. वेळ कमी होत चाललेली आहे.
पुन्हा एकदा विशाल, विशालला जाणीव आहे की आता आपण कुठल्याही प्रकारचा धोका पत्करायचा नाहीये, आता आपण जमायचं नाही आहे. तर विशाल एवढा उड्या का मारतो समजत नाही. पिंट्या, स्वप्नील, माफ करा, स्वप्नील, स्वप्नील, स्वप्नील उड्या मारतोय म्हणजे त्याचा धाकटा बाहेर आहे म्हणून उड्या मारतोय. <laughs> जाऊया सामन्याकडे. पुन्हा एकदा 10 नंबर जर्सी परिधान केलेला पटकरेवाडी संघाचा भारदस्त शरीरयष्टीचा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. सामना एकतर्फी चाललेला आहे, सामन्याची रंगत वाढत नाहीये. 10 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आहे, निदान रेषा पार करतो. पुन्हा एकदा 10 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू निदान रेषा पार करतोय. निर्णायक सत्र चालू आहे. सेमीफायनल मध्ये कुठला संघ जाणार आहे हे आपल्याला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. शेवटची 4 मिनिटं आहेत. 13-3, 3-13, 3-13 वाजवून टाकलेली आहेत. बघूया पटकरेवाडी संघाकडून आक्रमण. 14 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू स्वप्नीलला जबरदस्त या ठिकाणी डिफेन्स केला जातोय. Do or die raid. पुन्हा एकदा शेवटची 3 मिनिटं आहेत. लास्ट 3 मिनिट्स रिमेनिंग. बघूया शेवटची 3 मिनिटं आणि सामन्याची औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे. सामना निश्चितपणे OMKच्या बाजूने झुकलेला आहे. 10 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होत. आता झोप आले का कोण आठवण काढते हे समजत नाही. बहुतेक झोप आलेली जोरात आहे. पुन्हा एकदा सामना जबरदस्त रंगतदार होणं गरजेचं होतं, मात्र थोडासा एकतर्फी सामना चालत चाललेला आपल्याला बघायला मिळतोय. पराभवाचे जे ढग आहेत ते पटकरेवाडी संघाच्या बाजूने झुकलेले आहेत आणि विजयाच्या आशा पल्लवित होत चाललेल्या आहेत त्या OMK करंबेळेच्या बाजूने. शेवटची 2 मिनिटं आहेत, लास्ट 2 मिनिट्स.
एक गुण आहे. लास्ट 2 मिनिट्स रिमेनिंग, 2 मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. शेवरवाडी संघाचा हा खेळाडू निदान रेषा पार करतोय. थोड्याच वेळात पंच सामना संपल्याची उद्घोषणा करणार आहेत. एक बोनस गुण आहे. 34 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू. शेवटचा 1 मिनिट आहे. Last 1 minutes. 2 गुण आहेत. काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे आणि वेळ संपते. अशा प्रकारे.